भिवंडीत पदवीधरांचा मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत असताना भिवंडी शहरामध्ये भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम व भिवंडी ग्रामीण अशा तीन विधानसभा मतदारसंघातील 8327 मतदारांना मतदानाचा अधिकार आहे. भिवंडी शहरात दादासाहेब दांडेकर विद्यालय व चाचा नेहरू हिंदी हायस्कूल अशा दोन ठिकाणी 10 मतदान केंद्र या मतदानासाठी तयार करण्यात आली आहेत. या निवडणुकीत सकाळी 9 वाजतापर्यंत एकूण 10% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून तहसीलदार अभिजित खोले, गटविकास अधिकारी डॉक्टर प्रदीप घोरपडे व स्थानिक पोलीस यांनी चोख व्यवस्था केली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भिवंडीतील चाचा नेहरू मतदार केंद्रावर माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.